आया आया.
शाबास बेटा.
मुंबई मुंबई.
कधीपासून बसली नाही.
लाल टाकशील कुठे त्यान? ए लाल टाकशील.
लय लांब बसलोय.
लाल टाकशील तो पण.
जबरदस्त झालाय.
कधी खाते झाला.
गाईज, आजचा स्पेशल व्लॉग यासाठी आहे की आज माझी बहीण आणि भाऊ आणि तिची तीन पोरा तिघा जण आमच्या घरी जेवायला येणार आहेत. तर त्यांच्यासाठी स्पेशल बनवलं आहे मी माझ्या इच्छेनुसार मुंडी आणि मटण.
आणि भेजा भेजा भेजा
मटनला बटन आणि काय
भेजा फ्राय,
भेजा फ्राय
भेजा फ्राय. काय गुड्डी?
भेजा फ्राय.
भेजा फ्राय
आणि भेजा फ्राय आहे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नेहमीप्रमाणे. आणि आजच्या व्लॉगमध्ये काय काय मजा मस्ती ते तुम्हाला माहिती असते, नेहमी मजा मस्ती असते ते. तर चला आता जाऊया आपण, कशी बनवते बायको माझी ते बघूया.
हात दुखलं, हात दुखलं.
अरे आता चालू केलाय बस व्लॉग, लगेच दुखला
नाही, हातलं दुखलं.
असं आहे काय? या काय आहे कुठे?
मुंडी, मुंडी आणि मटन.
तुला आवडते खावला? तू नाही खास नाही?
मला मुंडी नाही आवडत, म्हणून मटन.
मटन.
ही बाई लहान होती ना तेव्हा काय बोलायची माहित आहे? मटनला बटन बोलायची.
बोबडट.
बोलायचीच नाही कुठे?
बोबरी.
तुला लाडान काय गुड्डी बोलतात ना? गुड्डी, गुड्डी बाय, गुड्डा बिस्किट.
माझं खरं नाव काय?
हा, तुझं खरं नाव तू सांग सर, सांग.
अश्विता.
गाईच हिला नेहमीप्रमाणे मी गुड्डी बोलतो, तर हिचं रिअल नाव आहे अश्विता. अश्विता. त्यांच्या हॉस्पिटलला गेलो काय गेलो तरी नाव हिचं अश्विता सांगलं तरी अस्मिता लिहितात, पण अस्मिता नाव नाही, अश्विता नाव आहे.
अश्विता परदेशी.
हो हो हो, माहित आहे. तर चला जाऊया आता आपण आपल्या मुंडीकडे, सॉरी मटन मुंडीकडे. मेनू कार्ड यो काय कुठे
तो भातू आहे, भातू.
दे मी काल होतो.
अंदाज भात झाला.
हाती घेतला धवले बायचा चेलू, हाती घेतला धवले बायचा चेलू.
चेलू, चेलू म्हणजे
अरे ते हे आहे रे ते आहे. काय मग मी कानाला बोलता ना, धवला नाही बोलतात ना आपले
धावलारी
चेलू म्हणजे
आगरी कोणी धवला असतात ते बोलतात ना.
धावलारी धावलारी
काय बोलताय, कशी बोलताय, एक बोल.
आरपान जारपान वर मॅचा
रा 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 रा, लगेच नाव पारायला आले आहेस.
तू काय करतास
दुकानावर.
दुकानावर.
कानाला?
मीठ.
मीठ.
मीठ आणि बडी सोप.
आईला बरोबर आहे मग.
तुला बारीक पराठी कामात येतात ना घरात.
सोप आणि सोप.
याला एकदा सांगलेलं बटाटे आणि बटारा आणली नाही.
बटारा.
या सोर एक जोक तर माहित नाही कुठे तुला. याला एकदा सांगला काय दूध आणला डेअरीवरशी, याने आणलं दही ना ना आईस गॅसवर गरम करतय, हो तर उकल नाहीये.
तेव्हा आईस उकलवली.
अरे काय मम्मी,
आणि मॅच लागलेली आहे.
ड्रीम इलेव्हन लावलं, 11 टीम लावल्या. आज नंबर घेऊ आपण. आला नंबर तर सगळ्यांना गोव्याला, नाही तर घरी ना आलो. नाही बघा जरा खोल ना झाकण गुड्डी, please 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 please.
आता खोलते ते येऊ काम करते.
Mutton अंडी मुंडी मटन अंडी काय गुड्डी काय काय मिक्स आहे याच्यात?
मटन मुंडी एवढाच.
हां हां एवढंच काय
भेजा केलाय पण सुका केलाय.
काय
भेजा केलाय पण सुका केलाय.
शाबास.
तो सुका लागते ना.
आईचा आज 5 7 8 10 वेळा तरी भात घेईन का माहिती आहे, कारण आज मुंडीने मटन आहे प्लस भेजा.
तवरा भात नाही पुरत, तवरा भात नाही पुरत, तवरा भात नाही पुरत.
काय
10 वेळा
भात नाही परत हाणीन मी स्वतः बनवीन.
तो म्हणजे हाय तसा जाईल हाय
मग तोंड घास 10 वेळा
टोनगाच काय
त्याच्यावर जोर येईल.
मग त्या दिवशी मला नाही बोललं.
टोनगा बोलली बडा बरोबर. टोनगा का बोलली माहिती आहे? गेली ब्लॉगमध्ये मी बैल बोलवते, मग ती म्हणा टोनगा बोलते, या इग्नोर करताय आता बायकांनी असं.
मग त्या
तर काही आता म्हणा अशी भूक लागली बघूनच वासानच 2 भाकरी खाईन, पण सध्या खावायचं नाही कारण म्हणा वासन नको, मला मुंडीच ना मटनशी खायचं आहे प्लस भेजा. कारण मगाशी चुलीवर गॅसवर बनवतो, पण गॅसवर मजा नाही म्हणत आता चुलीवर थोडंसं गॅसवर फोडणी दिली ना. काय काय केलं सांग?
गॅसवर फोडणी दिली आणि नंतर हंडा चुलीवर, तर गॅस खपते नाही.
आणि शिजवायला गॅस खपते नाही, चुलीवर शिजवायला वेगळी मजा असते, टेस्ट वेगळी असते, सगळ्यांना माहीत आहे. कमेंट करून नक्की सांगा की चुलीवरचं जेवण टेस्टी लागतं, हे कमेंट करून मला नक्की सांगा. खरं आहे की खोटं आहे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. जाऊया पुढं. पण अजून ताईस अजून बहिणीस आली नाही, मटण शिजला ते तिचा पत्ता नाही ना, आलीस तर सगळा खपविनो बोलू, पण ती येईल मला माहिती आहे.
काहीतरी थंड थंड पाहिजे, काहीतरी थंड थंड पाहिजे.
काय पाहिजे? गावठी फुगा आणू? मग मग काय पाहिजे?
थंड थंड पाहिजे काय
काय थंड पाहिजे तुला? काय थंड पाहिजे?
काहीतरी थम्सअप,
काहीतरी म्हणजे काय? थंड थंड बर्फ आहे पाहिजे.
थम्सअप पाहिजे ना.
आणि थम्सअप तुला अख्खी बॉटल 20 वाली नाही चाललेलं.
चालेल.
ठीक आहे. हे याला चालवता ये नाही हो गाडी, कशी काय आली हो? हे याला चालवता ये नाही
तू बोलू नकोस. कधी आम्ही तुझ्या पाठशी गाडीची धावत आलो मग अशी कार मध्ये होत असतो.
कधी नाही शपथ ना लक्ष.
जा तिकडे डीपीच्या वशी धावत आलो मी. इथं अशी.
हे बघ बाहेर आहे ताई.
या या मार काशील.
भाकरी 15.
कधी भाकरी आणली ताई? बाबा बाबा जल्लोष आहे आज मग.
हे बघ इकडे बघ, हे बघ
मी एवढ्या खाईन,
भात
चपात्या हे बघ,
मी 10 लाख खाईन.
कधी?
10 लाख.
ते काय काय पाहिजे अजून? बस.
बाबा चपाती चपाती भाकरी भात. आज जल्लोष आहे आमचा, जल्लोष, फुल पार्टी, फुल खाणार, फुल पिणार थंडा. हा
नको काला जाऊ खालचं झाला.
गाईला आता बहिणीस आली, माझी लाडकी बहिणीस आलेली आहे. आता जाम मजा येणार आहे. ते तुला कशी काय चालवत आली गाडी?
पंचर सीट आणली, पंचर सीट,
अरे तुला स्टँडला लावता येईल गाडी, कशी काय आणली? मला आश्चर्य पडला आली. आता मला रातभर झोप नाही लागायची.
पंचर सीट. अरे काय इथे
याला आहे नाही माशी चालवता येत नाही, तर तो आज स्कूटी चालवलोय 5-5 सीट.
अरे टेन्शन आला, ट्रिप म्हणून पैसाच नाही आहे.
येईल येईल, इबूत लाव कानाला, कानाला इबूत लावायची अशी नाही.
किती
11 लाख हवा आहे अजून, कसं काय हवायचं हे? आरसी बोला कोण कडे हात वरती करा. ठीक जण काय? ए, थांब थांब. आणि आ ए ए ए ए आया आया ए मुंबई मुंबई गाई त्यांची बेकार झोपली, म्हणजे तिघ जण आहे आरसी बोला, बाकी सगळं मुंबई बोला, फुल राडा.
हे बघा मुंबईवाल्याला असं मारू, अरे मुंबईचा वडापाव.
या बघ मामेशा लाडक्या भाचीस हे या नाही का?
मर तिकडं,
हे ही मग तिकडे का बोलली? हिला तर हिला भाकरी नाही द्यायची, हिला गुड्डी हिला जेव्हा द्यावं जाऊ नका.
तिला हाडा.
मर तिकडं.
थांब आता हिला समजल आज दूध का दूध न पाणी का पाणी. सांग गुड्डी, तुला कंची लाडकी भाजी सांग तुझी, मोठी का बारकी?
मला दोन्ही.
एकच एकच.
एकच चॉईस करायची सांग.
असा नाही.
आ, ना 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 थोबारा पडली बघ कशी आहे, आगार की थोबार झाली, थोबारा पडली.
मर तिकडं.
सांग कोण कोण आहे आवडते तुला?
दोन्ही दोन्ही.
मोठी नाही, एकच चॉईस कर, मोठी का बारकी?
असा नाही, दोन्ही सारखे.
जर कली लावायची असल्या नाही तर माझी कशी शिकता.
याची तर क्लास लावून मारायचा मामा. अ
I I
बॅगन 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 गला
I I घालवली तुझी.
माकरीन.
अरे शिजतंय का नाही?
शिजलाय.
किती टाइम झाला शिजायला?
बराच टाइम झाला.
खरं सांग, ही बटाटे कोणत्यासाठी टाकतस?
यांचे बारके पोरांसाठी.
अरे माझ्यासाठी.
<laughs> माहिती आहे.
तू बारकं बरं आहेस म्हणजे वा.
शिजले मस्त मुंडी.
अरे शिजल शिजल घे, लाल टाकतय तू तू ताई
होय, माझे फेवरेट आहे.
लाल टाकत पर्यंत. तिकडे मम्मीच काय खातस? कोथिंबीर पीस खातय, चावतय पण बरा.
पीस ठेवलंय नाही पण मस्त शिजली मुंडी.
शिजलाय का बघितलं तू? हो, शिजलाय.
शिजली.
वास मला आलाच नाही अजून.
देऊ दाखल.
हा.
द्या दाखव.
खोबरा टाक.
वाटण टाकतोस का नंतर टाकतोस?
खोबरं नंतर बटाटा टाकून शिजली थांब.
जरासा बटाटा. बटाटा शिजू द्या आता नाही.
संत्री घेतो का?
तो का संत्री पण शेतात जा.
बघू
काय चाखून बघा.
मना देत नाही कोण. कशी लागते ताई बघ.
चाकून बघा ते.
I I.
लिंबू आहे तो. हे लिंबू आहे असं हातान लिंबू.
लिंबू आहे का?
आमच्या शेतात आहे असं लिंबू नाहीये.
हा बघू हातात दाखव.
हे लिंबू नाही का?
काय आहे मग, लिंबू का संत्रे आहे?
नाही, संत्रे आहेत, मोसंबी, आंबट मोसंबी आमच्या ये.
संत्रे आहे का हे?
मग आमच्या इथं नाही असलं लाव कसं आहेत असं मोठं मोठं.
हे बेकार आंबट आहे का?
असं वाटतं का माहिती काय संत्री असा पिकलेला कापला बिपला आम्ही खाल्ले.
बघू का बिडी तू का टेस्ट कर, टेस्ट कर, टेस्ट कर, टेस्ट कर जरासं कर. कर ना, कर ना, माझ्यासमोर कर.
टेस्ट केलेला आहे.
अरे सांगते तर करत आहे.
हा, कर कर व्हिडिओ व्हिडिओ करा.
कधीपासून वाट बघते शिजाची, तर अजून शिज नाही. बेकार भूक लागली. काय शिजलं म्हणजे?
फक्त बटाटा शिजत आहे.
शिजलाय फक्त बटाट शिजत. आता आणि काय राहिलंय बोलायला?
या
हो बरा परलीन सगळ्यांची भुका लागल्यान. लय बेकार भूक लागली शपथ.
बघितलं का रे, चट लागते.
खोबरं टाकू.
भूक लागते काय, कधी शिजते आणि कधी खाते झालंय. ए भाऊ कधी येतील?
बड्डेला गेले.
9 वाजलं.
येतील कधी?
येते ना आता.
नखरे वाली तू प्यारी गाली घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनी चाल है. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारी राजा होतो माझा.
कधीपासून बसली नाही.
लाल टाकशील कुठे त्यान? ए लाल टाकशील, लाल टाकशील तो पण.
लय लांब बसलोय. जबरदस्त झालाय.
कधी खाते झालाय म्हणून भूक बेकार लागली.
टाक रे टाक, खोबरा टाक
मामा सकाळपासून ब्लॉग चालू आहे.
ना. आता काय दुसरा ब्लॉग.
नको. अरे काय करते?
चला शिजलेला आहे. टोप घेऊ चल.
माणूस बेकार आहे रे.
टोपाचे मागशी वासावं चाललोय. चला या. टोप पडला तर जागची जागा चाटीन तो आधी.
ए, इथं थांब, ताट आलंय, काय नको.
इथेच बसा मग. हे बघ, इकडे घे.
अरे तू इथं थांब, ताट टाक, ताट ताट. हो, ताट ताट.
फायनली मटन शिजला. गाईज सगळे या जेवायला या हो, नाही तुम्हाला वाटतं मी बोलवा नाही. जेवायला या सगळे. वियाज
चट लागली.
नाचून दाखव.
मामा ओ ओ
मना टाकून बसलो का जेवायला?
नाही नाही, ताईस ताईस आहे जेवायची.
बहिणीचा प्रेम बघा हाय घेतलात ना जेवायला.
नाही घेतला गे, नाही घेतला.
बाबू काय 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 बाबू
माझ्या पोर.
संत्री वाटत संत्री.
घास मार, घास मार रे, घास मार लवकर, घास मार. बहिणी तू नाही पाठी बेदाना बघ.
आईला.
हे समीक्षा बाई.
मस्त लिंबू लागतं.
वार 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 या रे. तर गाईज फायनली जेवायला बसलो आम्ही सर्वजण. मम्मी त्यांना भावून देस,
वन भोजन पार्टी पाहिजे, वन भोजन.
भावून देस देस मम्मी. काय नाही त्यांची टाटा. आया आया गुड्डी घे.
घ्या.
अरे पीस आहे बघ,
आई.
नाही, एवढं आहे, एवढं आहे.
भारी आहे पीस.